नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अवैध दारू तस्कर सिल्वासा येथील मुख्य डीलरला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिल्वासा येथून घेतलं ताब्यात. दिनांक 7/7/2024 रोजी रात्रीच्या सुमारास अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारच्या चालकाने जाणीवपूर्वक जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शासकीय वाहनास जोरात ठोस मारून पसार झाला होता. सदर घटनेत राज्य उत्पादन शुल्ककडील स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या बाजूला पलटी झाल्याने राज्य उत्पादन शुल्ककडील वाहन चालक हे मयत झाले होते. तसेच तीन अंमलदार यांना गंभीर मार लागल्याने ते उपचार घेत आहेत. सदरच्या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून Nashik ग्रामीण 2 दिवसापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने क्रेटा कार चालक देवीश कांतीलाल पटेल, राहणार चिंचवाडा, वलसाड, गुजरात व त्याचा साथीदार अशफाक अली मोहम्मद शेख, राहणार नवसारी, गुजरात व गुन्ह्यात वापरलेली क्रेटा ही दमन येथून पथकाने ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आज रोजी गुन्ह्यातील मुख्य डीलर राहुल ज्योती सहाणी, वय वर्ष 44, राहणार नारोली रोड, सिल्वासा, गुजरात यास पकडण्यास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्याचे राहत्या घराजवळ सापळा रचून थांबलेले असताना तो घरात असल्याची माहिती मिळताच पथक त्यास पकडण्यासाठी गेले असता त्याला पोलीस आल्याची चाहूल लागताच तो घरातील एसीच्या डकमधून पाठीमागील बाजूस साडी बांधून खाली उतरून घरामागील जंगलामध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पथकातील अंमलदारांनी त्याचा जंगलातील चिखलामध्ये पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतलाय. सदरचा मुख्य डीलर राहुल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर गुजरात राज्यात सोलगड, पार्टी, वलसाड, नवसारी, वलोड, नानापोंडा या ठिकाणी प्रोहिबिशनचे 7 गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील पोलीस हवालदार दीपक गुंजाळ, शांताराम घुगे, पोलीस नाईक प्रकाश कासार, रमेश चव्हाण, देवा गोविंद, नरेंद्र कोळी तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे अशा पथकाने केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.